हम्म मेकअप हेअर डन. आता ज्वेलरी प्लीज आहे. असे खूप ऑप्शन्स आहेत आमच्याकडे. ग्रीनवर ग्रीन हम्म पण छान आहे, पण आपण अजून हा ऍक्च्युली ज्वेलरी खूप छान आहे, पण हे एक्झॅक्ट ग्रीन हा नाही आहे, त्यामुळे ही मला आवडली असती घालायला, पण हे जाणार नाही याच्यावर. अजून ॲक्च्युली I love मांगटिकास, खूप सुंदर दिसतात. सी? पण हा मांगटिका गोल्ड आहे आणि हे थोडं व्हाईट गोल्ड मध्ये जात आहे, सो आपण will go for white gold. White gold jewellery. हम्म बांगड्यांना मॅचिंग आहे, ड्रेसला नाही, <laughs> त्यामुळे घालू शकतो, नाही असं नाही, थोडं मिसमॅच. पण ही जनरली मला असं वाटतं आपल्या मराठी आउटफिटवर जास्त जाईल. आणि आता मी जे घातलंय ते थोडंसं थोडं नॉर्थ स्टाईलमध्ये. सो आता मी जे घातलंय तर ते थोडं असं राजस्थानी टाईप घागरा आहे, त्याच्यावर वर्क पण खूप सुंदर केलेलं आहे. आणि इथे खाली बघितलं तर तुम्ही असं राजस्थानी त्यांनी ते हे असतात ना असे घोडे आणि ते सनई वाजवणाऱ्या बायका वगैरे, ते त्यांनी त्याच्यावर हे केलेलं आहे एम्ब्रॉयडरी. शोधायचे ज्वेलरी, खूप ऑप्शन्स आहेत. अं, एकदा रेडी झाल्यानंतर टेन्शन नसतं है ना. रेडी होतं ना काय चांगली असेल काय नाही, वरती गेल्यावर मला असं वाटतं कुठल्याही ब्राईडची ती मोमेंट असते की बाहेर वरती गेल्यानंतर, म्हणजे तिकडे हॉलमध्ये गेल्यानंतर असं सगळ्यांचं झालं पाहिजे, ओ वा. तर त्यासाठी माझे पण प्रयत्न चालू आहेत. मी काही फार त्यातली नाही आहे, म्हणजे तशी एवढी खूप नटणारी मुलगी नाही आहे मी, पण आज मला करावं लागणार आहे किंवा मला आवडेल करायला आज. Why not, Teja की शादी है बाई. आणि मग तेजासाठी पण हे सगळं नवीन आहे, तेजाने हे कधी आयुष्यात केलं नसेल.
बरं, रोजच्यापेक्षा आज किती वेळ लागला तुला?
मी सकाळी साडेआठला आली आहे आणि आता एक वाजत आलाय आणि मी अजून रेडीच होतीये.
आणि तुला पण आलाय.
आणि दुल्हा पण आलाय. हाय दुल्हे.
लावून घेशील.
हॅलो.
नमस्कार.
पण आता मी तुला एक प्रश्न विचारू का? आता आपण डान्स पण आहे ना, तर तुला मला या घागऱ्याच्या सकट उचलायचं.
झाला माझा काल विचार त्याबद्दल.
मग तू काय त्यासाठी प्रिपरेशन काय केलंस?
मी अं, डोंगरावरती ध्यान लावून ध्यान लावून बसलो होतो.
अच्छा, एकवटवली एकवटवलीस कुठे, हातांमध्ये?
सगळी एनर्जी एकवटली मी. म्हणजे संपूर्ण शरीरात, पाय आणि हात आणि कंबर.
हा बरोबर, येस. आणि त्याचं मग मी काय करू, रिटेक्स करू की नका?
नको, ठीक आहे.
आपल्याला पुढे पण करायचं आहे.
हा, नाही बरोबर आहे. आणि मुळात लग्न व्हायचंय अजून, जस्ट संगीत आहे, तोपर्यंत तुझे हात पाय जरा शाबूत राहतील.
हो हो खरंय. हा, म्हणजे संगीतला नाचतो आणि लग्नात असा आला वगैरे असं. खूपच स्टनिंग दिसतेय. म्हणजे अं, सुरुवातीला म्हणजे लीपच्या अगोदर जेव्हा अं, हर्षद आणि तेजाची जी काही केमिस्ट्री होती, ज्याच्यामध्ये अं, ते जसं बिल्ड होत होतं की तेजा खूपच अं, काय म्हणतो बिंदास तर होतीच, पण नंतर आता इ- अगोदरच्या काही सीन्समध्ये जे काही तेजाचं रूप आपल्याला दिसलं की अतिशय प्रेमळ, खूप अं, जीव लावणारी, म्हणजे ती आधी होतीच, पण अं, तिच्यातलं जे एक लवेबल, एक रोमॅन्टिक जे कॅरेक्टर बाहेर आलंय तेजाचं, ते बघायलाही अ, मजा आली असणाऱ्या प्रेक्षकांना आणि मला करायला पण खूप मजा आली. कारण आधी होत असं होतं की कमी व्हायचं तसे इन गिव्ह अँड टेकचे सीन्स कमी व्हायचे, पण गेल्या काही दिवसांमध्ये खूप छान गिव्ह अँड टेकचे पण सीन्स आम्ही दोघांनी एक्सपिरियन्स केले आणि खरंच मजा आली. सो व्हेरी नाईस, मजा येते.
कॉम्प्लिमेंट द्यायची झाली तर एका वाक्यात.
म्हणजे तेजासाठी का विदिशासाठी?
येस,
मी दो, मी दोन्ही. अ, <clears throat> तेजासाठी तर मला कॉम्प्लिमेंट अशी द्यायची की कुठलेही सर्कमस्टॅन्सेस असो की इनलॉसच्या साईडची जी लोकं, म्हणजे अ, चित्रा जी माझी आई दाखवली आहे, अ, तिचं जे पात्र आहे त्या पात्राला फेस करताना ज्या पद्धतीने तेजा खूप फर्मली उभी राहिली, म्हणजे स्वतःचे जे काही तत्व आहेत आणि आईवडिलांच्या बाजूनी जे काही तिचे विचार आहेत ते मांडण्यासाठी जी ज्या पद्धतीने ती फर्मली उभी राहिली, आणि हे माहिती असून सुद्धा की मी जर का जास्त चिडले तर कदाचित माझा जो पार्टनर आहे हर्षित, तो हर्ट होऊ शकतो किंवा तो कदाचित चिडून विचार बदलू शकतो का, तर तसा कुठलाही विचार न करता तिने तिची मतं खूप फर्मली मांडली अ, प्रत्येक सीनमध्ये, आणि ते खरंच कमेंडेबल आहे.
दोन्हीसाठी तू दिली तर.
आज समाजामध्ये आपण असे अनेक प्रसंग बघतो जिथे अ, अशा प्रसंगांना फेस करायला लागू शकतं महिलांना, तर अ, तशा काही सीन्समध्ये त्याच्या ज्या पद्धतीने रिॲक्ट झाली, that was really good. आणि विदिशाचं कौतुक हे असं की सीन्स कधी कधी काय म्हणतो जसे लिहून येतात त्यात आम्हाला कधी कधी इम्प्रोव्हाइज पण करायला लागतं. सो ते पण खूप स्पोर्ट्समॅन स्पिरिटनी आम्ही अ, काय म्हणतो सीन्स केले, इम्प्रोव्हाइज केले किंवा आम्ही त्याच्यावर रिडिंग करायचो, काम करायचो. सो खरंच मजा आली, म्हणजे विदिशाबरोबर काम करायला खूप मजा आली.
ऑ.
विदिशा?
लग्नाआधी एवढं कौतुक नवऱ्याकडनं, म्हणजे रील नवऱ्याकडनं ऐकणं, मला असं वाटतं हे कुठल्याही ब्राईडचं स्वप्न असतं किंवा स्वप्न म्हणण्यापेक्षा ते छान वाटतं. तर अं, हर्षितला तिच्याकडनं खूप खूप thanks. <laughs> एवढं कौतुक. अं, मला असं वाटतं की त्या दोघांचं रिलेशनशिप खूप युनिक आहे. म्हणजे जर टिपिकल लव्ह कपल असतं तसं नाही आहे. त्या दोघांमध्ये मैत्री आधी झाली आहे, खूप आधीपासून ते एकमेकांना ओळखतात. त्यानंतर अं, ती मैत्रीचं रूपांतर फक्त एका साईडनी तेजाकडनं प्रेमामध्ये झालं होतं, पण त्यानंतर सुद्धा काही सर्कमस्टन्सेस आले आणि त्याच्यामध्ये त्या मैत- प्रे- प्रेमाचं रूपांतर अंडरस्टँडिंगमध्ये कन्वर्ट झालं आणि त्या अंडरस्टँडिंगमधलं नंतर परत ज्या प्रेमाने जन्म घेतलाय, मला असं वाटतं की ते अं, हे जे सगळं लग्नानंतर होत असतं कुठल्याही कपलच्या आयुष्यात, ते सगळे फेजेस त्या दोघांनी आधीच अनुभवले आहेत. त्यामुळे दोस्ती क्या क्या बोलते इसको, प्यार प्यार दोस्ती है, प्यार दोस्ती आहे.
प्यार में बदल गई.
हा, तो दोस्ती प्यार में बदल गई. त्यामुळे त्या लेवलचं कम्फर्ट, त्या लेवलचं एक you know डूडवाला एक जो झोन असतो त्या दोघांचा कायम ऑन असतो. सो आता या स्टेजला येऊन पोचलंय आणि हर्षितने एवढं छान कॉम्प्लिमेंट केलं तेजाला. सो आता ही एक नवीन फेज सुरू आहे की जिकडे ॲक्च्युली एकमेकांना ते कॉम्प्लिमेंट करायला लागले त्या गोष्टीला. म्हणजे हळूहळू आधी पण करतच होते, पण आता ती गोष्ट वाढेल, कारण त्याचं रूपांतर प्रेमाचं आता लग्नात झालंय. त्यामुळे it's a good thing.
Vidisha, अ, कलाकार म्हटलं की वेगवेगळ्या पेहराव वगैरे येतच असतो अ, मालिकेमध्ये. आता लग्नाचा हे स्पेशल आहे, सो या लुकमध्ये तुला सगळ्यात जास्त काय आवडलेलं आहे? कारण लग्नाचा तर वेगळा असणारच आहे, हे अ, संगीतचा लुक आहे, सो याच्यामधलं काय आहे?
Yes, याच्यामधलं मला सगळ्यात आवडलेली गोष्ट, मी अगेन मी म्हणेन की माझे चॉईसेस तसे खूप वेगळे असतात, पण हा जो पट्टा दिस हा पट्टा मला खूप आवडलाय. कारण मी सांगते, हा पट्टा मी एकदा काढला ना तर तुम्हाला लुक कळेल किती फरक पडतो. म्हणजे हा पट्टा मी काढला तर ही ओढणी हवेत जाणार किंवा you know ती अशी बाहेर कुठे इथे तिथे फिरत राहणार वाऱ्यासोबत. तर ते न होता तो जो इंटॅक्ट, नाही तर मी उभं राहून दाखवते, जो लुक आला ना, म्हणजे परफेक्ट आपण जे म्हणतो बॉडीला साजेसा लुक, तो फक्त त्या पट्ट्यामुळे आला. जर तो पट्टा नसता तर ही ओढणी पण एवढी छान बसली नसती, तिकडे सगळीकडे पिना लावून बसवायला लागलं असतं. आणि त्या घागऱ्याची शोभा थोडी मला असं वाटतं की या पट्ट्यामुळे जास्त वाढली आहे. तो जो लुक आहे तो पूर्ण परिपूर्ण त्या पट्ट्यामुळे होतोय. त्यामुळे मला आता सगळ्यात पट्टा खूप आवडला. आणि बाकी ड्रेस तर म्हणजे घागरा आणि हे तर खूप छान आहेच.
हो, खूप खूप वाट पाहिली होती मी. अं, म्हणजे असं झालं की अं, आपण म्हणतो ना की अ, काही पाहुणे जे आम्हाला म्हणून भेटायला आले होते ते डेझर्ट्स वगैरे घेऊन निघून गेले, म्हणजे ते थांबले नाहीत, थांबले नाहीत आम्हाला भेटायला. अं, तर हा मी वेळ मुख्य काय प- सांगतो तुम्हाला की स्त्रिया ह्या सुंदरच असतात आणि त्यांनी नटायला वेळ घ्यावाच. कारण पुरुष म्हणजे हे मी लिटरली दोन मिनिटात घातले, काही नाही, मी फक्त आहे ते कपडे उतरवले आणि हे चढवलं आणि मी तयार होतो. पण स्त्रियांमध्ये ते इनहेरंटच एक ब्युटी अशी असते की तुम्हाला ती ब्युटी अजून अ, काय म्हणतो प्लस करण्यासाठी खूप काम करायला मिळतं. असं मला वाटतं की अ, काय म्हणतो the way they you know walk and stand and carry everything, so तुम्हाला त्याच्यावरती खूप छान काम करायला मिळतं. म्हणजे आयलॅशेसपासनं, हेअरपासनं, चेहरे, मेकअप, हॅलो <laughs> पासनं सगळंच. त्यामुळे त्यांनी वेळ घ्यावाच. सॉरी, या सगळ्याच आमच्या मैत्रिणींनी व्यवस्थित वेळ घ्यावा तयार व्हायला, आम्हाला कसली घाई नाहीये. सो एवढंच मला म्हणायचं आहे.
असे विचार प्रत्येक बघा, शिका काहीतरी. किती चांगला नवरा असेल हा, म्हणजे त्याची बायको ऍक्च्युली खूप खुश आहे. आणि आम्ही आम्हाला म्हणजे आमचं बरंच डिस्कशन होतं, त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला हे कळलं की त्याला शॉपिंग पण खूप आवडते. तो त्याच्या बायकोसोबत जातो, शॉपिंग करतो, तिला मदत करतो आणि तो कंटाळत नाही तीन तास झाले तरी. सो ही गोष्ट खरंच खूप छान शिकण्यासारखी आहे.
नाही, कारण म्हणजे पाचही पाचही मैत्रिणी ज्या आहेत पिंगामधल्या माझ्या, सगळ्याच अतिशय सुंदर आहेत आणि सगळ्यांचं ड्रेसिंग सेन्स पण खूप चांगला आहे आणि त्यांनी तयार व्हायला वेळ घ्यावा. एक तास नाही, दोन तास नाही, तीन तास घ्यावे, कारण it's worth it असं मला वाटतं.
बरं, ऐश्वर्या सुद्धा आलेली आहे. ऐश्वर्या, दोघांचा लुक तुला कसं वाटतंय, काय सांगशील?
<laughs>
अरे खूपच सुंदर दिसतात दोघंही. अ, हिची तर नजरच काढली पाहिजे. ओ वाजले, प्रत्येक वेळेला वाजतात.
ओ
She is looking very beautiful. थोडंसं टचअप करून घे जरा, ती उद्ध्वस्त झाली आता, पण नाही, ओव्हरऑलच ती खूप सुंदर दिसतेय.
जरा आता हा.
हे आम्ही आत्ताच बोलून आलो, जेव्हा मिठू आली, मिठूने एंटर केलं, मिठू इतकी सुंदर दिसतेय की अ, एक अ, मुलगी होती, ती म्हणाली अरे ही नवरी आली, नवरी आली. म्हटलं नाही, ही आमची नवरी नाही आहे. विचार करा, जर का करवल्या एवढ्या छान नटल्या आहेत तर नवरी काय लेवलला असेल आणि तुम्हाला दिसतंय नवरीचा लेवल. नवरी आमची खूपच सुंदर दिसतेय. आणि हिरो भाई, ऍक्च्युली मी हिरोशी मॅच झाली. I am very much
मी आता तेच तुला बोलणार होते, तुम्ही सगळ्या साल्यांनी अ, जिजूंसोबत ट्विनिंग केलंय वाटतं.
जिजूंसोबत ट्विनिंग केलंय प्रेरणाताई सोडून, प्रेरणाताई सोडून, कारण त्या अँकरिंग करतात ना, त्यामुळे थोडे त्या वेग- वेगळ्या आहेत.
हा, हा.
पण अदरवाईज आम्ही सगळ्यांनी जिजूंसोबत ट्विनिंग केलंय. आणि आम्हीच नाही तर मनोज जिजूंनी पण तुमच्या ट्विनिंग केलंय.
ओ,
सो येस, आम्ही सगळे एक एक फॅमिली शेडमध्ये आहोत. खूप एक्सायटेड आहोत.
मला का बाजूला टाकलंस ग? मैत्रीण माझी आहेस ना तू.
पण आम्ही जिजूंसोबत आहोत.
बरं विदिशा, आम्ही आत्ताच ग्रुपचा तुझ्या सगळ्या मैत्रिणींचा इंटरव्ह्यू केला होता. ते तुझ्या लग्नाची वाट बघतात, म्हणजे रिअल लग्नाची सुद्धा वाट बघतात.
हो, तुझ्या खरं
मग त्यांना वाटच बघा असं म्हणेन मी.
मी सेम उत्तर दिलंय की नाही मला माहित होतं. सो येस,
काय यार, शादीशुदा होके क्या करना, अभी बहुत जिंदगी पडी है, थोडा जरा मजा लेते हैं. म्हणजे अ, फिरायला बिरायला असं जर कोणी नसेल तरी मी जाऊ शकते एकटी.
लग्न आत्ता करायचं नाही ताईंना, अजून खूप वेळ आहे.
अरे लग्नानंतर मला भीती वाटते की आता इन जनरलच मी बघते हा आजूबाजूला जबाबदाऱ्या आणि हे बरं त्या माणसाला फिरणं आणि आपलं फील्ड आणि या गोष्टीबद्दल जर तेवढं हे नसेल तर मग सगळ्याच गोष्टींवर गदा येते किंवा थोडी जबाबदारी वाढते.
रिस्पॉन्सिबिलिटी, हो खरंय खरंय.
सो जरा
येस, सेम माझंही तेच होतं
बर
हो.
की आई बाबा नाही म्हणतात,
तुझं कारण वेगळं आहे.
आई बाबा नाही म्हणतात, नाही करायचं लग्न, आयुष्यात लग्न नको करूस, असं माझ्या आई बाबाच म्हण. मग मी मी खुश आहे त्याने.
हो, कारण हिच्या आता जस्ट बहिणीचं लग्न झालंय, त्यामुळे they are not ready to let her go.
हो,
बरं विदिशा, प्रत्येक वेळी इंटरव्ह्यूमध्ये सांगत असतेस की आईला लुक वेगवेगळे पाठवत असतेस. सो यावेळीचा लुक आईला जर पाठवल्यावरती तिची अ, काय कॉम्प्लिमेंट असेल?
तो तो हळदीचा किस्सा सांग ना.
आणि माझी आई इतकी तिने होप सोडल्यात मला घेऊन की ती आता विसरले की कुठल्या हा कुठल्या
मी मी तिचे खूप गोड हळदीचे असं हळद लागतानाचे ते फोटोज काढले आणि म्हणाले पाठव आईला.
आणि हळदीचा लुक खूप टिपिकल असतो ना.
मी म्हटलं पाठव आईला, खूप छान दिसते सर.
हा, मी सगळं पिवळं पिवळं, इथे पिवळं, इथे पिवळं, इथे पिवळं असं करून मी आईला आणि असं करून लुक पाठवला. तर माझी आई म्हणाली, अरे वा, कुठला लुक, संगीत की लग्न? मी म्हणलं, आई दिसतंय की सगळं पिवळं आहे, तरी तू हा प्रश्न कसा विचारू शकतो?
एवढे काकूंनी होप सोडल्यात विदिशावरचे.
की तिला आता लुक्सच लक्षात नाही येत की हळद हळदीला पिवळं घालतात.
नक्कीच.
सो
सो येस, पाहायला विसरू नका आमच्या हर्षित दादा आणि तेजाताईंचा लग्न सोहळा सोळा नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
कलर्स मराठीवर.